भक्तो, सकाळी उठताच दरवाजा उघडल्यावर पहिल्या या दोन वस्तू तुम्ही कधीच पाहता कामा नये. आणि तुम्ही जर उठल्यावर दरवाजा उघडल्यानंतर या दोन वस्तूंना पाहता तर समजून जा की तुमची मेहनत याच कारणामुळे निष्फळ होत जात आहे. तर भक्तो, आपल्या हिंदू शास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला महालक्ष्मी आणि घराच्या कुळदेवतेचे हेच मुख्य निवासस्थान असल्याचे सांगितले गेलेले आहे. तर अशावेळी त्या स्थानापासून घराच्या आतून जेव्हा तुम्ही बाहेर पडता आणि तुम्हाला बाहेरील बाजूस कोणती खराब वस्तू अथवा कोणती गोष्ट दिसून येते तर त्या गोष्टीची, त्या वस्तूंची दिसणारी दृश्ये तुम्हाला तुमच्या दरवाजात वास करत असलेल्या या महालक्ष्मी आणि कुळदेवतेच्या देवकृपेपासून तुम्हाला रोखतात. तर बघतो, तुम्हीच पहा की आजच्या काळात या दोन गोष्टी आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडताना पाहायच्या अजिबात नाहीये. तर त्या कोणत्या दोन मुख्य वस्तू आहेत खूपच सहजतेने हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला मी सांगू इच्छितोय की आपल्या घराचा मुख्य दरवाजा सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम उघडण्याची योग्य शास्त्रीय रीत काय आहे. तर बघतो, जरा ध्यान देऊन नीट समजून घ्या, माहिती फारच सुंदर आहे. ज्या घराचा मुख्य दरवाजा हा समजा मध्यभागातून वेगळा होणारा म्हणजे दोन भागात उघडणारा असेल तर अशावेळी कधी हा मुख्य दरवाजा कोणीही उघडतो तर त्या दरवाजाच्या दोन्ही भागांना दरवाजाची डावी बाजू डाव्या हाताने आणि उजवी बाजू उजव्या हाताने असे पकडून दोघांनाही एकसाथ उघडले पाहिजे. भक्तो, या गोष्टीचे पुरेपूर ध्यान ठेवा की जेव्हा पण आपण दरवाजा उघडतो तेव्हा जर तुम्ही दरवाजाची कोणती एक बाजू उघडता तर दरवाजात वास करत असलेल्या देवतेचे अर्धे अंग जागृत करण्याचा दोष तुम्हाला लागतो. म्हणून दरवाजा दोन भागात असेल तर त्या दोन्ही भागांना एकसाथच एकत्र उघडावे आणि तिथेच जर एकच दरवाजा म्हणजेच सिंगल दरवाजा असेल तर तुम्ही उजव्या हाताने त्यास उघडावे, मग तुम्हाला डाव्या हाताची सवय असली तरीही किंवा मग तुम्ही डावरे म्हणजेच डाव्या हाताचे असला तरीही. तर बघतो, आता पुढे सांगतोय की जेव्हा पण सकाळी तुम्ही सुरुवातीस पहिल्यांदा दरवाजा उघडताना तर शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे की आपल्या दरवाजात लक्ष्मी उभी असते आणि म्हणूनच तुम्ही आतापासूनच स्वतःला सवय करून घ्या की जेव्हा पण पहिल्यांदा दरवाजा उघडाल त्यावेळी तुम्हाला असे बोलायचे आहे की देवी लक्ष्मी माते, हे माझ्या कुळदेवते, माझ्या घरात तुझे चरण स्पर्श करू दे आणि माझ्या घरात तुझा वास होऊ दे, अशी मी तुझ्यापाशी विनंती करतो किंवा करते. फक्त मी यापूर्वीही बऱ्याच वेळा सांगितलेले आहे की कोणत्याही अदृश्य गोष्टींच्या, वस्तूंच्या शक्तींना, त्यांच्या ऊर्जेंना समजण्यासाठी आपला दृढ विश्वास असायला पाहिजे आणि म्हणूनच तुम्हाला देवी लक्ष्मी दिसत नाही, पण लक्ष्मी दरवाजात बाहेर निवास करत आहे. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा अशा दृढ विश्वासाने देवी लक्ष्मी तू माझ्या घरात प्रवेश कर असे बोलत राहता तेव्हा ही गोष्ट तुमच्या अवचेतन मनामध्ये खोलवर रुजवली जाईल आणि लक्ष्मी संबंधित विश्वास तुमच्या मनात जागृत होताच तुमची मेहनत अजून अधिक यशस्वी होऊ लागेल आणि तुमच्या घराला बरकत येऊ लागेल. आणि भक्तो, जेव्हा पण हा दरवाजा उघडता तेव्हा खास करून स्त्रियांनी हे ध्यान ठेवले पाहिजे की त्यावेळी एकदम झोपेतून उठून दरवाजा उघडायचा नाहीये.
तर प्रथम हाच प्रयत्न करा की आपली वेशभूषा आपल्या शरीराला व्यवस्थित सुधारून घेऊन मगच जाऊन उघडावा. असे केल्याने त्या दरवाजाचे महत्त्व तुम्हाला अवश्यच लाभ देणारे बनेल. तर बघतो आता दोन गोष्टी अशा आहेत ज्यांना आपण आपल्या जीवनामध्ये दरवाजा उघडताच पाहतो तर त्या गोष्टी आपल्या सर्व मेहनतीला निष्फळ करतात आणि आपल्या पुण्यकर्मालाही कमी करून आपल्या घरामध्ये समस्या, अडचणी व परेशानींना उत्पन्न करतात आणि हे जास्तीत जास्त घरांमध्ये नेहमीच होत असते. त्या सर्वात पहिले ते हे की दरवाजा उघडताच दरवाजात असलेल्या चपलांचे दर्शन. तर बघतो इथे आपणास मी इथे सांगू इच्छितोय की प्रत्येक घराच्या सदस्यांनी ही काळजी घ्यावी की घराच्या चपलांना कधीही चप्पल स्टँडमध्ये किंवा स्टँड नसल्यास दरवाजाच्या बाजूस भिंतीला डाव्या किंवा उजव्या बाजूस कमीत कमी सात ते आठ फुटांच्या अंतरावर ठेवावे, पण दरवाजाच्या चौकटीत चुकूनही ठेवता कामा नये. जे लोक रोज सकाळी उठतात, दरवाजात चपलांचे दर्शन करतात, ते लोक घरामध्ये दारिद्र्याला आमंत्रण करू लागतात, त्यांच्या घरामध्ये दुःखे संकटे शिरू लागतात आणि म्हणूनच दरवाजा उघडताच कधीही चपलांचे दर्शन होता कामा नये, नाहीतर आपल्या नशिबालाही त्या चपलांप्रमाणे खूपच घासावे लागते. बघतो आता दुसरी गोष्ट ही की तुम्ही दरवाजा उघडताच दरवाजासमोर कोणतीही खाली जागा असता कामा नये, कोणती मोकळी जागा पडलेली दिसते तर असे अंगण किंवा जागा असता कामा नये. बघतो आपल्या शास्त्रांनुसार फार पूर्वीपासून तुम्हाला हे माहीतच असेल की दरवाजाच्या समोर किंवा अंगणात कधीही तुळशीचे रोप हे लावलेले असतेच असते. ती यासाठीच असते की दरवाजा उघडताच त्या हऱ्याभऱ्या रोपाचे दर्शन व्हावे, ज्याने तुमचे मन प्रसन्न होते आणि तुमचे जीवनसुद्धा त्या तुळशीप्रमाणे हिरवेगार भरभरून निघावे. पण या उलट काही काही घरांच्या समोर काही काटेरी वनस्पती असतात, काही झाडी झुडपे असतात किंवा कोणती घाण साठलेली असते. तर अशा काटेरी वनस्पतींना पाहता तर तुमच्या जीवनात तरी फुले कुठून उगवणार. तर म्हणून घराच्या समोरच्या अंगणात किंवा जागेत जर हिरवेगार फुलांची छोटी छोटी रोपे असतील, छोटे छोटे मनी प्लांट असतील, तर सकाळी उठताच यांचे दर्शन होते, तर हे खूपच लाभदायी ठरते. तर थोडक्यात काय, दरवाजा उघडताच तुम्ही प्रथम जे काही पाहाल ते तुम्हाला आनंद देणारे असावे. तर ते दृश्य आपल्या दृष्टीमार्फत आपल्या अवचेतन मनात प्रवेश करून त्या गोष्टींचे संस्कार आपल्यास समृद्धी प्रदान करतात. त्यामुळे आपले जीवनसुद्धा सुखी व समृद्धी बनू लागते. बघतो तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याचे खूपच महत्त्व आहे. जसे की आपले वास्तुशास्त्रही सांगतात की बाकी पूर्ण घराचे दरवाजे भले कसेही असोत, पण घराचा मुख्य दरवाजा बाकीच्या दरवाजांपेक्षा सर्वात मोठा आणि दोन पाकळ्यांच्या समान भागांचा असला पाहिजे. म्हणजेच की सिंगल दरवाजा असता कामा नये, नाहीतर सर्वात मोठा वास्तुदोष लागतो. तसेच नेहमीच आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला साप व सूत्रे ठेवले पाहिजे, कारण की घरामध्ये जेथे मुख्य दरवाजा असतो तेथूनच तर आपल्या घरामध्ये श्री लक्ष्मी येणार. वास्तुशास्त्राच्या अनुसार घराचा मुख्य दरवाजा योग्य स्थितीमध्ये, योग्य दिशेमध्ये असला पाहिजे.
जो की तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धीला घेऊन येतो. तर भक्तो, तुम्ही भले कसेही घर बनवलेले असेल, कसाही दरवाजा असो, पण यामध्येच ॲडजस्ट करायचे असते, कारण की घर तर आपण एकदाच बांधतो, वारंवार तर घर बांधू शकत नसतो. चला तर मी आपणास आता हेही सांगू इच्छितोय की घराच्या स्त्रियांनी दरवाजा उघडताच असे काय काम करावे जेणे की त्यांच्या जीवनामध्ये परेशानी कमी आणि सुख व समृद्धी जास्तीत जास्त येत राहील, तर हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. तर बघतो, घराच्या स्त्रियांनी सकाळी झोपून उठल्याच्या नंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही चौकटींमध्ये थोडे थोडे पाण्याचे थेंब अवश्य शिंपडावे आणि हे जर गंगाजल असेल तर अतिउत्तम राहील, नाहीतर तुम्ही घरातील पूजेच्या तांब्यात रात्रीच या पाण्याला भरून ठेवा, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर तुम्ही दरवाजाच्या दोन्ही चौकटीत उंबरट्यावर यास थोडे थोडे शिंपडावे. तर याने बघतो घराची पावित्र्यता बनून राहते आणि सुख समृद्धीही येत राहते. तर बघतो, अशा प्रकारे या सांगितलेल्या मार्गावर जर तुम्ही ध्यान देऊन व्यवस्था बनवून ठेवाल तर हा तुमच्या घराचा मुख्य दरवाजा हा स्वर्गाच्या दरवाजाप्रमाणे तुमच्यासाठी कार्य करून तुमच्या घराला स्वर्गाप्रमाणे बनवेल. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.